नमस्कार शेतकरी मित्रांनो, फार्मिंग टाईप्स यूट्यूब चॅनल आपलं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. आता व्हिडिओमध्ये बघू शकता शेतकरी मित्रांनो, तुम्हाला यशस्वी गोठा बांधणी कशा प्रकारे असते तुम्हाला थ्री डी मॉडेलमध्ये व्हिडिओ दाखवणार आहे. हे बघा शेतकरी मित्रांनो, याची जी लांबी ती पन्नास फूट आणि जी रुंदी आहे ती चाळीस फूट ठेवलेली त्यांनी. जर तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. आपण असे नवीन व्हिडिओ टाकत असतो. तुम्हाला सांगितलं शेतकरी मित्रांनो, याची जी लांबी ती पन्नास फूट आणि जी रुंदी ती चाळीस फूट ठेवली आहे. आणि जी उंची असते शेतकरी मित्रांनो, हे जे आता त्यांनी याच्यामध्ये झोपडी टाईप केलं आहे ते शेतकरी मित्रांनो, याची जी आपण जर फ्लॅट केलं तर त्याची उंची जी असते शेतकरी मित्रांनो ती दहा फूट किंवा नऊ फूट असावी, जेणेकरून आपल्या जनावरांना उन्हाळ्यात गरम होऊ नये आणि ती हवा जी असते शेतकरी मित्रांनो ती खेळती राहो. आणि यांनी जी शे शेतकरी मित्रांनो गव्हाण बघी बघू शकता शेतकरी मित्रांनो, आपण अशी गोल गव्हाण केलेली आहे, मधून जाण्या येण्यासाठी जागा ठेवलेली त्यांनी. इथे साईडला एक नाली केली त्यांनी शेतकरी मित्रांनो, म्हणजे कुठलाही मुतखण तिथे जमा होऊ नये आणि आपल्या शेतकऱ्याला कुठलेही आजार वगैरे होऊ नये. बघू शकता शेतकरी मित्रांनो आपण आता मधून येण्या जाण्यासाठी जागा ठेवली शेतकरी मित्रांनो, जेणेकरून कुठलाही चारा टाकताना कुठली अडचण वगैरे होऊ नये. आपण असे नवीन व्हिडिओ टाकत असतो शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा. आणि जर तुम्हाला अशा प्रकारे मोठा गोठा न बांधता छोटा गोठा बांधायचा असेल तर आपल्या चॅनलवर जा, आपण असेच व्हिडिओ टाकलेले दोन तीन, त्याच्यापैकी तुम्हाला जो व्हिडिओ पटेल त्याच्यानुसार तुम्ही गोठा बांधण्याचा प्रयत्न करा. आणि हा मोठा गोठा शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.